हॅलो गायज, तर सगळ्यात आधी स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये. सो आज आहे माझा बड्डे आणि मी बड्डेसाठी बघा अशी सिम्पल अशी साडी, गळ्यातलं आणि कानातलं, थोडीशी लिपस्टिक, एवढंच मेकअप केलेला आहे. सो मी अशी तयार झालेली आहे आपल्या बड्डेसाठी माझ्या. तर आता खाली जाणार आहेत आणि केक कापायचा आहे. सो ब्लॉग तुम्ही पूर्ण कंटिन्यू करायचा आहे. मी तुम्हाला दाखवेनच की कसा बड्डे झाला, पूर्ण ब्लॉग बघायचा आहे. तर आता मी खाली निघालेले आहे आणि आता आपण केक वगैरे कट करणार आहोत. सो खूप छान ब्लॉग आहे आणि माझा बड्डे वगैरे कसा साजरा करत आहोत आम्ही, कसा झाला ते बघायला नक्की विसरायचं नाही. सो ब्लॉग कंटिन्यू करा.
त्याच्यानंतर मी आलेले आहे गल्लीमध्ये खाली, जिथे की आम्ही माझं birthday celebration करणार आहोत. आणि ही माझ्यासोबत दुसरी हाय केलेली आहे, ती माझी बर्थडे पार्टनर आहे. सो तिचा पण आजच बड्डे असतो, त्यामुळे आम्ही दोघी खूप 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 एन्जॉय करतो. आणि आपल्यासोबत कोणाचा तरी बड्डे असतो हे असं खूप छान वाटतं. तर त्याच्यानंतर मग सगळ्या बाकीच्या महिलासुद्धा मस्त मेकअप वगैरे करून आलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर मग इथे आम्हाला क्वीनचं ते आणि बर्थडे गर्लचं ते हे करत होते, व्यवस्थित सेट करत होते. तर सगळ्यांनी असं ठरवलं होतं की सगळ्या महिलांनी मिळून वन साईड साडी नेसायची, म्हणजेच की सगळ्यांनी साडी नेसायची आणि सगळ्यांनी वन साईड पदर घ्यायचा, हे असं ठरलेलं होतं. तर प्रत्येकजणीने ते प्रत्येकजणी साडी घालून आले होत्या आणि त्यांनी वन साईड पिन केलेली होती. तर एक वेगळं काहीतरी सेम सेम दिसण्यासाठी आम्ही केलेलं होतं. सो त्याच्यानंतर इथे मस्त बर्थडे गर्लचं आम्हाला रिबीन बांधलेली आहे. सो खूप छान वाटत आहे, खूप म्हणजे खूप आनंद होत नाही, मी सांगू शकत नाही शब्दात की किती आनंद होतो, एवढं मस्त वाटत आहे ना, खूप मस्त वाटत आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा आम्ही असं ठरवलेलं आहे की सगळ्यांचे बर्थडे आम्ही सेलिब्रेशन करतो आणि त्याच्यात पहिल्यांदाच म्हणजे वर्षातल्या पहिल्यांदा बर्थडे आमच्या दोघींचाच येतो आणि प्रत्येक वेळी आमचा बर्थडे खूप छान होतो आणि तसंच ह्याही वर्षी खूप छान बर्थडे आमचा साजरा होणार आहे. तर हे चाललेलं होतं की कुठून कसं व्यवस्थित दिसेल, की उलटं दिसत नाही का वगैरे असं चाललेलं होतं. मग हे सेट व्यवस्थित करायचं चाललं होतं. तर फायनल हे आम्ही व्यवस्थित सेट करून घेतलं. त्याच्यानंतर मग इथे केक वगैरे आणलेले होते, तर केक ओपन करायचे चालू होते. तर इथं लहान मुले, महिलांपेक्षा लहान मुलांचा खूप म्हणजे खूप गोंधळ असतो आणि ते सुद्धा आमच्यात खूप मिक्स होतात. तर केकसुद्धा सुंदर आहेत. तर दोघींचे दोन दोन केक आहेत, दोन दोन. तर खूप छान केकसुद्धा आहेत. आणि आम्ही आता बड्डेसाठी रेडी झालेलो आहोत. आता चालू केलेलं आहे. तर एक एक करून आता आम्हाला सगळ्या ओवाळून घेत आहेत. तर आता <laughs> ओवाळणी चालू आहे. तर खरंच मी सांगू शकत नाही की खूप मी खुश आहे, खूप शब्दात नाही सांगू शकत मी. <coughs> खूप छान वाटत आहे. सेलिब्रेशन खूप म्हणजे खूप मस्त आणि जोरदार चाललेलं आहे, त्याच्यामुळे खूप आनंदच होत आहे. आणि हे आपल्यात खूप महत्त्वाचं असतं, जे की ओवाळणे. कोणताही कार्यक्रम असला की औक्षण हे आपल्यात खूप म्हणजे खूप महत्त्वाचं असतं. आणि औक्षण तर किती महत्त्वाचं असतं हे तुम्हाला माहीतच आहे. म्हणजे की त्याच्यानंतर मस्त जोरजोरात जोरजोरात गाणी चालू होती, आमचं औक्षण चालू होतं आणि एक एक करून सगळ्या महिला आम्हाला ओवाळत आहे, तुम्हाला दिसतीलच. नंतर लहान मुलांचीसुद्धा गडबड गडबडमध्येच चालू असते. तर खूप जोरात जोरात गाणी चालू आहेत, पण मी तुम्हाला इथे ते गाणे ऐकवणार नाही, कारण तुम्हाला माहीतच आहे की आपल्या यूट्यूबला सॉन्ग चालत नाही आणि जर सॉन्ग चालू केलं तर त्याला कॉपीराईट येतं आणि खूप त्रास होतो. नंतर ते पुन्हा एकदा पूर्ण व्लॉग डिलीट करून पुन्हा तो आहे असा परत वॉइस त्याला टाकायला लागतो आणि खूप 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 त्रास होतो. त्याच्यानंतर व्हिडिओ काढत काढत औक्षण करत करत आमचे फोटोसुद्धा काढायचे चाललेले होते. तर मला एक सांगा की आम्ही बर्थडे गर्ल्स कशा दिसत आहोत, नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि व्लॉग आवडल्यास लाईक आणि कमेंट्स करायला मात्र खरंच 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 विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करायचं आहे. जे कोणी नवीन असाल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तर इथे मध्ये मध्ये आमचं बोलणंसुद्धा चालू होतं की सगळ्या महिलांनी ओवाळलेलं नाही, थोड्याफार ओवाळलं. तर हा असा बड्डे आमचा चालू होता. न स्किप करता पाहायचा आहे, स्किप अजिबात करायचा नाही व्हिडिओ. खूप छान व्हिडिओ आहे.
तर ही माझी भाचीसुद्धा आहे आणि ती कशी बघत आहे, आम्हाला साखर चारली तर ती कशी बघत आहे, आम्हाला खूप म्हणजे खूप हसू आलं की ती फक्त वेगळेच, तिला आज आम्ही वेगळेच दिसत होतो ना, त्याच्यामुळे ती आमच्याकडे पाहत होती. त्याच्यानंतर आता सगळ्यांचं औक्षण करून झालेलं आहे. तर मग आता वेळ आलेली आहे की केकसोबत फोटो काढण्याची आणि खुशी माझ्या चेहऱ्यावरती तुम्हाला आनंद दिसतच असेल की किती खुश आहे मी. तर आता केकसोबत फोटो आणि सगळ्या फ्रेंडसोबत फोटो काढण्याचा चाललेला आहे आणि व्हिडिओसुद्धा चाललेला आहे. तर हा एवढा आमचा सगळा मोठा ग्रुप आहे आणि आज आमची किट्टी पार्टीसुद्धा आहे. तर खूप म्हणजे खूप जोरदार celebration केलेलं आहे आणि तुम्ही पुढे पाहू शकता की अजून पुढे काय काय होणार आहे आणि कसं कसं सगळं आहे पुढे अजून.
थोडं अजून खाली वाग. तुमचा पदर घ्या. थांब. साडू अन्वी थांबाळा इथं.
आता आमची केक कटिंग झालेली आहे, तर केक सुद्धा खाऊन झालेला आहे. तर आता बारी आलेली आहे ती डायरेक्ट आहे तर आता लहान मुलांना आणि मोठ्या मुलांना आपण केक वाटप करत आहोत. तर हे बघा इथं प्लेट भरायच्या चाललेल्या आहेत मस्त. तर सगळ्यात आधी लहान मुले खूप म्हणजे खूप आहेत, तर त्यांनासुद्धा <coughs> केक द्यायचा. तर वेपर्स, चॉकलेट्स आणि केक असं हे चाललेलं आहे आणि बाकीच्या सगळ्या प्लेट्स भरत आहेत आणि आम्ही इकडे मस्त बर्थडे गर्ल्स नाचत आहोत, एन्जॉय करत आहोत. तर त्याच्यानंतर गेमसुद्धा आम्ही ठेवलेले होते. बापरे, तुम्ही बघाच काय गेम ठेवलेले आहेत. तर ग्लासमध्ये पेन्सिल टाकून तो ग्लास उचलायचा आहे. तर हा खेळ बाबा इथे चाललेला आहे. तर खूप धम्माल येणार आहे व्लॉग, खरंच कुठेसुद्धा स्किप करू नका आणि नक्की बघा, एकदम जबरदस्त व्लॉग आहे. तर हे बघा सगळे एकदम भारी खेळत आहेत, गेमसुद्धा एकदम शोधून काढलेले आहेत जबरदस्त. तर आमच्या चाळीत हे असं सगळं होतं, तर तुम्हाला कसं वाटतंय किंवा तुम्हीसुद्धा तुमच्या चाळीत हे असं करू शकतात. तेवढाच एक महिलांसाठी एन्जॉय म्हणून ठीक आहे, नाही तर रोज महिला कामच करत असतात आणि कंटाळतातसुद्धा, असं पण त्यांना जास्त घरच्या कामातून वेळ भेटत नाही. तर हे असं तुम्ही वर्षातून 1 किंवा 2 वेळा असं हे पार्टी वगैरे करू शकता, गेम्स खेळू शकता, तेवढंच खूप छान वाटतं आणि महिलांनासुद्धा एन्जॉय करायला भेटतं. रोज रोज तर महिला कुठे जात नाहीत घरातून, तर मग फक्त आणि फक्त एन्जॉय करण्यासाठी हे गेम्स वगैरे आम्ही ठेवलेले आहेत. सो की काही बक्षीस वगैरे काही नाही. तर जबरदस्त गेम चालू आहे आणि एकदम होम मिनिस्टरचा कार्यक्रम चालू असल्यासारखं वाटत आहे. तर तुम्हाला हे आमच्या चाळीतलं असं एन्जॉय बघून किंवा हे एवढं छान सगळे सेलिब्रेट करतात, तर तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. त्याच्यानंतर हा दुसरा गेम होता आणि दुसरा गेम हा होता की पेन्सिलनं ग्लास उचलायचा एक एक आणि एका जागेवरती एकात एक ठेवायचा. तर मी इकडे व्हिडिओ काढण्यात बिझी असते, गेम खेळण्यापेक्षा मी व्हिडिओ काढण्यात बिझी होते. तर बघा किती छान खेळत आहेत महिला. आणि हे सगळं दुसऱ्या कोणी न ठरवता फक्त महिला महिलांनी आम्ही ठरवलेलं आहे की गेम ठेवायचे वगैरे. तर बोलतात ना, महिलांनी ठरवलं तर त्या काहीही करू शकतात. तर किती जबरदस्त खेळ रंगलेला आहे बघाच. तर फ्रेंड्स, हा व्लॉग खूप मोठा होईल, तर हा व्लॉग मी इथेच बंद करते आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्ही सगळं एकदम व्यवस्थित पाहू शकता. अजून एक व्लॉग बनवते, कारण एका व्लॉगमध्ये खूप मोठा होईल आणि तुम्हीसुद्धा बोर होताल. So bye bye.